Textile Ministry, Handicraft, Government of India आणि कोल्हापूर सेवा केंद्र यांच्या वतीने गणपतराव आरवाडे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे 18 ते 20 जून अखेर 3 दिवसीय हँडीक्राफ्ट वर्कशॉप आयोजित करण्यात आले. यामध्ये embroidery, terracotta, grass painting, bamboo art या कलांचं तज्ज्ञ प्रशिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं आहे. या कार्यशाळेस विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कलेचा विकास व्हावा, कलेबाबत जनजागृती व्हावी, लोकांपर्यंत या कला पोहोचाव्यात, विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांची ओळख व्हावी या उद्देशाने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आल्याचे हँडीक्राफ्टचे समन्वयक श्री चव्हाण यांनी सांगितले. यावेळी आरवाडे हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय शितोळे, पर्यवेक्षक शिवाजी वाळकर, उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम विभाग प्रमुख मिलिंद कुलकर्णी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्रशिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
Textile minister handicraft department हँडीक्राफ्टच्या under आणि कोल्हापूर सेवा सेंटरच्या वतीनं जे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथं आम्ही CDPचं 3 दिवसाचं हस्तकलेचं प्रोग्राम घेत आहोत. यामध्ये एम्ब्रॉयडरी आहे, टेराकोटा आहे, ग्रास आहे, पेंटिंगचे आहेत, बांबूचे सगळ्या अवेअरनेसचं काम आम्ही इथे करत आहोत आणि साधारणतः 100 मुलांना आम्ही इथं अवेअरनेसचं ट्रेनिंग देत आहोत. संस्था संचालक संपूर्ण त्यांचा स्टाफ आम्हाला त्यांनी सहकार्य केलेला आहे आणि जनजागृती व्हावं, कलेचा विकास व्हावा, कला ही उपजावी आणि लोकांपर्यंत पोचावं हा भारत सरकारचा उद्देश असल्यामुळं कोल्हापूरच्या युनिटच्या वतीनं पल्लवी जांभूळकर मॅडम, अक्षय मुळीक सर आणि चंद्रशेखर सिंगच्या सहकार्यानं आम्ही हा उपक्रम इथं सुरू केलेला आहे.